कंट्रोल. हिंगोली ग्रामीण तक्रार टू कंट्रोल.
पैसे घेऊन गेला.
हं.
कारण आमच्यावर झालं ना, कारण मी एकटीच आहे, चौघा जण म्यावर झालं दोन वाजता दिवस आहे.
कधीची घटना आहे? कधी दिले होते पैसे घरी?
मी फरशाची कामं करतो. माझं काम चालू कामाचे तिकडे लेबर घ्यावं लागतात, इकडे कामाचे इकडे लेबर घ्यावं लागतात तेव्हाच. आणि घरच्या फोनवर फोन पेमेंट आम्हाला संध्याकाळी लेट भेटते मॅडम. काही लोक बाहेर म्हणजे जास्त टाइम ठेवत.
आहे बघ, माझ्याकडे तर पैसे आहेत. हे असं टेबलवर मी ठेवू शकते का? आज माननीय लोंढे साहेबांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली मी हिंगोली ठाण्याचा पदभार घेतलेला आहे. तर सकाळपासून आज बरेचसे लोक आलेले आहेत, त्यांच्या तक्रारीचं निवारण पण केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे एक पोक्सोचा गुन्हा होता, तो गेल्या म्हणजे एक वर्षापासून पेंडिंग होता. त्याच्यातला जो आरोपी होता तो फरार होता. आज त्याला ताब्यात घेऊन माननीय न्यायालयासमोर हजर केला आणि माननीय न्यायालयाने त्याला एम सी आर दिलेला आहे. तसेच दो आणखीन एक ते पोक्सोचा तीनशे शहात्तरचा विधिसंघर्षग्रस्त बालक आहे, त्याला पण आपण मेडिकलसाठी दवाखान्यात पाठवलं आणि त्याचं पेपर बुडू नये आणि त्या बालिकेची पीडित बालिका जी आहे त्या गुन्ह्यातली, तिचा पण पेपर आज होता त्यांचा बारावीचा, तर त्यांना दोन्हीला पण आपण पेपरसाठी कळमनुरीला पाठवलेलं आहे. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त मला इतकं सांगायचं आहे की जे महिला आहेत आपल्या, त्या कणखरपणे राहिल्या पाहिजेत, निर्भयपणे राहिल्या पाहिजेत आणि आम्हाला त्यांचं त्यांना पण आम्ही तसंच सपोर्ट करू. मी या मताची आहे की महिला ह्या स्वतंत्रच आहेत, आधीपासून पण आहेत आणि आता पण आहेत. अन्याय हा त्यांनी सहन करायचा नाही इतकं सांगू शकते मी. अन्याय जरी झाला तर तो त्यांनी सहन करायचा नाही. अन्याय अन्याय झाला सहन करणाराच हा अन्याय करणाऱ्यापेक्षा खरा गुन्हेगार आहे. मी ते अगोदरच पदभार स्वीकारतानाच म्हणलेलं आहे, सर सगळ्यांना वाटेल की मॅडमकडे एक दिवसाचा चार्ज दिला आणि मॅडमचा एक दिवसासाठीचा हा सन्मान आहे, पण मी एवढं सांगते की आमचे साहेब हे दररोजच आम्हाला म्हणजे ना असं रिस्पेक्टली वागणूक देतच असते आणि हा रोजचा सन्मान आहे. आणि तुम्ही काय म्हण, आजचा एकाच दिवसाचा हा काही कार्यक्रम म्हणून किंवा तो सण म्हणून उत्सव नाही, हा हा तर रोजचाच आहे. आणि रोजच हा महिला या कण कणखर राहिल्या पाहिजेत, खंबीर राहिल्या पाहिजेत. सहनशीलता महिलांमध्ये खूप आहे, पण त्या सहनशीलतेचा कितीपर्यंत सहन करायची हे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि समाजात वावरताना महिलांनी निर्भय राहिलं पाहिजे इतकंच मी आवाहन करेन त्यांना. आणि त्यांच्यावर जर अन्याय होत आहे तर त्यांनी फक्त आम्हाला एक कॉल करावा, एकशे बाराला करावा, आमच्या पोलीस स्टेशनला करावं, आम्ही त्यांच्या हाकेवरच्या अंतरावरच आहोत.